सार्वत्रिक निवडणूक 2019च्या अंतर्गत सुरू असलेल्या मतमोजणीची प्रक्रिया आज रोजी पार पडली. यामध्ये सर्वात चुरशीची आणि सर्वात व्यापक अशी ग्रामपंचायत म्हणजे राशीनची ग्रामपंचायत. या राशीनच्या ग्रामपंचायत निकालावरती सर्वच जिल्ह्याचे लक्ष वेधले होते. या अतिशय चुरशीच्या अशा लढाईमध्ये राशीनच्या सरपंचपदी सौभाग्यवती नीलम भीमराव साळवे यांची थेट जनतेमधून 2734 मतांनी विजय झालेला आहे. या अत्यंत चुरशीच्या लढाईमध्ये देशमुख गटाचे 12 सदस्य विजयी झालेले आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 1मध्ये जाधव सारिका अमोल या 817 मतांनी विजय झालेले आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 3मध्ये देशमुख शंकर निळकंठ यांचा 601 मतांनी विजय झालेला आहे. त्याचबरोबर ती आढाव सुनीता अनिल यांचा 528 मतांनी विजय झालेला आहे. त्याचबरोबर ती मैड कल्याणी प्रसाद यांचा 528 मतांनी विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये सायकर शिवकुमार बापूराव यांचा 558 मतांनी विजय झालेला आहे. त्याचबरोबर ती काजी नाझीम मुजुमदार यांचा 466 मतांनी विजय झालेला आहे. 557 मतांनी सौताडे प्रतिभा राजू यांचा विजय झालेला आहे. त्याचप्रमाणे प्रभाग 5मधून साळवे अतुल उत्तम यांचा 619 मतांनी विजय झालेला आहे. त्याचबरोबर ती थोरात दीपक सूर्यकांत यांचा 589 मतांनी विजय झालेला आहे. आढाव उषा मधुकर यांचा 679 मतांनी विजय झालेला आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 6मधून मोढळे विशाखा स्वप्नील यांचा 945 मतांनी विजय झालेला आहे. या सर्वच उमेदवारांचे हार्दिक असे अभिनंदन. आणि त्याचबरोबर ती श्री जगदंबा परिसर विकास मंडळातर्फे या सर्व उमेदवारांचं, त्याचबरोबर सरपंचाचं अशी एक भव्यदिव्य अशी रॅली या राशीन परिसरामध्ये काढण्यात आली होती. राशीनमध्ये जणू दसऱ्यासारखंच वातावरण यावेळी निर्माण झालं होतं. दसऱ्याप्रमाणेच गुलालाची उधळण या ठिकाणी करण्यात आली होती. आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आभाराची सभा या आई जगदंबेच्या मंदिरामध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी ईश्वर सोनवणे, विटकर महाराज यांची भाषणे झाली. त्याचबरोबर ती प्रभाग क्रमांक 3मधून विजयी झालेले शंकरदादा देशमुख यांनीही आभार मानले. त्याचबरोबर ती नवनिर्वाचित सरपंच नीलमताई साळवे यांनीही या सर्व जनतेचे आभार मानले. त्याचबरोबर ती पार्टीचे युवक नेतृत्व राजेंद्र भैया देशमुख यांनी गावकऱ्यांचे आभार मानले.
जगदंबेचं दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात केली. आमचे नेते आदरणीय विजयदादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते राजेंद्र देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आपण जो जगदंबा परिसर विकास मंडळ या नावाने या निवडणुकीमध्ये आपण पॅनल उभा केला, या पॅनलमध्ये सरपंच पदापासून ते बाकीचे सर्व सदस्य या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न केला आणि 24 तारखेला प्रचाराचा शुभारंभ केल्यानंतर याच मंगळवार पेठेत आपण प्रचाराच्या नारळाची जाहीर सभा देखील घेतली होती. आणि माझं भाषण जर कोणाकडे रेकॉर्डिंग असेल किंवा कोणी ऐकलं असेल तर ते परत एकदा ऐका. मित्रांनो, मी त्या जाहीर सभेत सांगितलं होतं की येत्या 24 तारखेला दोन्ही पॅनलची तुलना करता दोन्ही घराण्यातील तरुणांच्या हातात पुढची धुरा देत असताना पुढच्या पार्टीला जाहीर त्या ठिकाणी मी संबोधन करताना सांगितलं होतं की तुम्ही ज्या युवकांच्या हातात पुढची धुरा देणार आहात, जे युवक तुम्ही निवडलेले आहेत, निश्चितपणानं युवक निवडत असताना आपण चूक केलेली आहे आणि या चुकीवर राशीनची जनता येत्या 24 तारखेला शिक्कामोर्तब केल्याशिवाय राहणार नाही. मी ह्या 24 तारखेला त्या दिवशीच्या भाषणात मी त्या ठिकाणी सांगितलं होतं. मित्रांनो, इलेक्शन येत असतं, इलेक्शन जात असतं, सत्ताही येत असती, सत्ता जात असती, परंतु राशीनमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जात असताना ही जी निवडणूक ग्रामपंचायतची झाली, मी माझ्या जीवनात आज बऱ्याच ग्रामपंचायतच्या निवडणुका पाहिलेल्या आहेत, त्यांचं काउंटिंग केलेलं आहे. एक कार्यकर्ता म्हणून बऱ्याच ग्रामपंचायतच्या निवडणुका मी राशीन ग्रामपंचायतच्या पाहिलेल्या आहेत. 92ला ज्यावेळेस वाड्यांचं राशीनचं डिवायडेशन झालं तेव्हापासून मला ग्रामपंचायतची राशीनची निवडणूक आठवते. पण 2019ची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये अनेक रंग पाहायला भेटले.
किती अतिरेक असावा, समोरच्या पार्टीनं किती टोकाच्या भूमिकेला जावं, प्रत्येक वार्डमध्ये किती गाव गुंड आणून बसवावे, किती दहशत माजवावी, समोरच्या पार्टीचे जे कार्यकर्ते असतील तर ह्यांना घरी जाऊन धमकावणं, ह्यांच्या घरी जाऊन त्यांच्या आया बहिणींना धमकावणं, ही जे राशीन ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मला पहिल्यांदा पाहायला मिळालं. पण या जगदंबेच्या दरबारात मी जाहीर सांगतो, अभिमानाने सांगतो की ज्या घराण्याचा आम्ही वारसा आणि विचार जपतो, समोरच्या पार्टीनं कोणीही उठून सांगावं की आमच्या कार्यकर्त्यांना समोरच्या पार्टीतल्या कुठल्या नेत्यांनी दम दिला असेल, काम करू नको म्हणला असेल, घरात पण बस म्हणला असेल, असं जर एकाने जरी सांगितलं तर आम्ही त्याची जाहीर माफी मागतो. कारण आमच्यावर संस्कार आहे, आमच्याकडे विचार आहे. म्हणून या निवडणुकीला समोरच्या लोकांनी फार खालच्या पातळीला नेऊन ठेवलं होतं. परंतु विशेषतः राशीनच्या सर्व जनतेचं, या आपल्या पॅनलवरती प्रेम करणाऱ्या सर्व जनतेचं, सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो. कारण आपल्याकडचा कार्यकर्ता जरी फटका असला तरी तो निश्चितपणानं स्वाभिमानी होता, त्याची एक तळमळ होती. म्हणून सर्व समाजाने, राशीनमधील जेवढा समाज असेल, विविध जाती धर्माचे लोक असतील, यांनी जो आमच्यावरती विश्वास दाखवलाय, निश्चितपणानं सरपंच पदाचे आपले म्हणजे सरपंचच झाले ते आता निलम भीमराव साळवे यांच्या वतीनं आणि सर्व पार्टीच्या वतीनं मी आपणाला जाहीर सांगतो की निश्चितपणानं आपणा सर्वांना मान उंचावेल अशी कामगिरी पुढच्या काळात करून दाखवू. आदरणीय विद्यमान सरपंच काकूंनी जो गेल्या 5 वर्षामध्ये जो कारभार केलाय त्या कारभाराची पावती आपल्याला या निमित्तानं मिळालेली आहे आणि त्या कारभाराला साजेसा असं त्याच्यापेक्षाही उजवं काम आपण निश्चितपणानं करून दाखवण्याची जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे. निश्चितपणानं आम्ही ती पेलू. आणि जे आपले जे पराभूत उमेदवार झालेले आहेत मित्रांनो, हे जरी पराभूत झालेले असले तरी त्यांची जी मताची बेरीज आहे त्या बेरजेवरच आपला सरपंच झालेला आहे, हे देखील आपण विसरून चालणार नाही. म्हणून पराभूत झालेल्या उमेदवारांना देखील मी या ठिकाणी सांगतो की आपापल्या वार्डचे जे कामं असतील ते निश्चितपणानं आपण सदस्य म्हणून हक्कानं ग्रामपंचायत मधनं करून घेतले पाहिजे, त्या लोकांची सोडवणूक केली पाहिजे, तितकंच सक्रिय आपण देखील राहिलं पाहिजे. आणि जे निवडून आलेले उमेदवार आहेत यांनी देखील जमिनीवरती पाय ठेवून आपला कार्यक्रम राबवला पाहिजे. कोणाच्याही डोक्यात या ठिकाणी हवा जाऊ देऊ नको अशी मी जगदंबेला प्रार्थना करतो. आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं आभार.
आणि येथे तुम्ही सर्वजणांचं प्रथम मी आभारी आहे आणि स्वागतही करते. आज तुम्ही सर्वांनी आम्हाला भरघोस मतांनी विजयी केलेला आहे. तुम्ही तुमच्या ज्या अपेक्षा आमच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि जे आम्ही तुम्हाला वचन दिलं ते वचन आम्ही पूर्णपणे पूर्ण करणार आहोत आणि त्याबद्दल कोणतीही शंका नाही. तुम्ही सर्वांनी आम्हाला इतक्या भरघोस मतांनी विजय केलेला आहे, आमचा पॅनल निवडून दिलेला आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभारी आहे.
आणि ह्या निवडणुकीत आपल्या पॅनलकडून निवडणूक लढवलेले, परंतु काही कारणास्तव पराभव पत्करावा लागलेले, मग ते भाऊसाहेब मोहिते असतील, सौभाग्यवती कोमल मकरंद राऊत असतील, अरुण अण्णा काशीद असतील, आमचे बाळासाहेब उकिरडे असतील, त्याचबरोबर ह्या पॅनलकडून विजयी झालेले सदस्यपदाचे सगळे उमेदवार आणि खास करून सरपंच पदाचे उमेदवार सौभाग्यवती निलम भीमराव साळवे, आपलं सगळ्यांचं या ठिकाणी प्रथमतः मी हार्दिक अभिनंदन करतो की राशीनकर जनतेनं खऱ्या अर्थानं तुमच्यावर विश्वास ठेवलाय, आपल्या सगळ्यांच्या आव्हानाला ओ दिलेली. त्याच्यामुळं आता खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळात, येणाऱ्या 5 वर्षात राशीनच्या विद्यमान सरपंच सौभाग्यवती काकूंच्या नेतृत्वाखाली 5 वर्ष ज्या पद्धतीने ग्रामपंचायतचा कारभार झाला, ज्या पद्धतीने गावाचा विकास झाला, त्याच्यापेक्षा जास्त कामं आणि त्याच्यापेक्षा उत्तम कारभार ह्या सरपंचांच्या आणि सगळ्या सदस्यांच्या हातून व्हावा अशी ह्या पॅनलची आमची सगळ्यांची इच्छा आहे. त्या 5 वर्षात जेवढा निधी आला त्याच्यापेक्षा जास्त निधी तुमच्या काळात यावा अशी सुद्धा आमची सगळ्यांची तुम्हाला सदिच्छा आहे. परंतु हे सगळं होत असताना आता जी जबाबदारी राशीनकरांनी आपल्यावर टाकली त्याच्यात आता आपल्याला कुठंच कसूर करून चालणार नाही, कारण 5 वर्षानंतर शक्यतो सत्ता बदल होत असतो, परंतु आपण पहिल्या दिवसापासून ही निवडणूक वैयक्तिक वाद विवाद व्यक्तिद्वेषावर न नेता आपण फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक नेली आणि त्याच मुद्द्यावर ही निवडणूक आज आपण जिंकलेली. त्याच्यामुळे आता आपली जबाबदारी येणाऱ्या 5 वर्षामध्ये विकास कामं तर निश्चित करायची, परंतु गावातल्या गोर गरीब सर्वसामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांना ही ग्रामपंचायत आपली ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायत मधले सरपंच सदस्य हे आपले प्रतिनिधी आहेत, अशा पद्धतीची भावना त्या लोकांच्यात निर्माण झाली पाहिजे. ही जबाबदारी आता खऱ्या अर्थानं निवडून आलेल्या तुमच्या सगळ्यांची आणि तुमच्या बरोबर जे उमेदवार पराभूत झालेत आणि खास करून सरपंचांची जबाबदारी की त्या उमेदवारांना सुद्धा कारभारात तशा पद्धतीनं त्यांना तुम्ही सहभागी करून घेतलं पाहिजे. की त्यांच्या त्यांच्या वार्डातली जी काम आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना प्राधान्य देऊन ते जे समस्या मांडतील, ते जे लोकांचे काम आणतील त्याला सुद्धा प्राधान्य तुम्ही येणाऱ्या काळात दिलं पाहिजे. मला खास अभिनंदन करायचं वार्ड क्रमांक 1 आणि 2 मधल्या पराभूत उमेदवारांचं. जर त्यांनी त्या ठिकाणी जिकरीची लढत दिली नसती आणि 2 नंबर वार्डातल्या उमेदवारांनी भीमराव खिंड लढवली नसती तर आज तुम्ही सुद्धा सरपंच पदाच्या खुर्चीत बसू शकले नसते. ही तुम्ही 5 वर्ष विसरू शकणार नाही, कारण त्या वार्डात आपली परिस्थिती ह्याच्या आधी एकदम बिकट असायची. समोरच्या उमेदवारांना 900-1000 मतं पडायचे आणि आपल्या उमेदवारांना 200, 250, 150, 275 मतं पडायचे. आज एवढी जबरदस्त लढत दिली, सदस्य पदाच्या उमेदवारांना 600-600 मतं आपल्या पडलेत आणि सरपंच पदाच्या उमेदवाराला सुद्धा जवळपास 500 मतं त्या वार्डात पडले. आणि तिथं जर समोरच्या उमेदवाराला 500-600 मताचं सरपंच पदाचं लीड मिळालं असतं तर आपण सुद्धा ती लीड गावात दुसरीकडे तोडू शकलो नसतो. त्याच्यामुळं खास करून ह्या उमेदवारांचं तुम्हाला अभिनंदन करावं लागेल, त्यांचे आभार मानावं लागतील. आणि नुसतं उमेदवारांचंच नाही तर त्यांच्या पाठीमागं त्यांच्या दोन्ही उमेदवारांची संघटना इतकी चांगल्या पद्धतीने झटली की अक्षरशः म्हणजे मला तर वाटायचं तरुण मुलांपेक्षा त्या आमच्या मोहितेंच्या उमेदवारांची तर म्हाताऱ्या माणसांची गाडी अशी सगळे खोशावाले धोत्र्यावाले सकाळी 6ला बाहेर पडायचे ते घरातून, रात्री 8 वाजता घरी जायचे, एवढे ती झटलेत. ठीक आहे, त्यांच्या प्रयत्नाला यश आज आलेलं नाही. सगळेच नाव घेतलं तर काय होईल त्याच्यात, एखाद्याचं नाव राहतं, सगळेच त्यांच्यासाठी झटलेले. तुमचं खऱ्या अर्थाने कौतुक आहे. पार्टीच्या वतीने मी तुमचे सुद्धा तितकेच आभार मानतो. ठीक आहे, ह्या वेळेस तुम्ही आपण घासून पराभव झालेला असला तरी मला खात्री 2019 आहे, 2024च्या ग्रामपंचायतला वार्ड क्रमांक 2 चे विजयी उमेदवार विक्रमी मतांनी आपले विजयी झाले. अशा पद्धतीचं काम, विकासाचं काम त्या वार्डात आपल्याला करायचंय की अक्षरशः लोकांना वाटलं पाहिजे की ह्या निवडणुकीत गावाने निर्णय घेतला पण आपण निर्णय घ्यायला चुकलोय, आणि ती चुकीची भावना त्या वार्डातल्या लोकांच्या मनात जागृत करायची जबाबदारी आता आपली. आणि हे सगळं होत असताना आपण जे लोकांना निवडणुकीत शब्द दिलाय, खऱ्या अर्थानं पहिला शब्द आहे आपला 1 वर्षाच्या आत राशीन पाणी पुरवठा योजनेचं काम पूर्ण करून 1 वर्षाच्या आत राशीनकराच्या घरात नळाला फिल्टर पाणी देण्याचा जो शब्द आपण दिलाय तो शब्द परत एकदा आईसाहेबाच्या दारात सांगतो, निश्चितपणाने एक वर्षाच्या आत पूर्ण केला पाहिजे. आणि हे काम होत असताना शहराच्या धर्तीवर जितका म्हणून निधी आणता येईल तेवढा आणून राशीन गावाचा खऱ्या अर्थानं कायापालट करण्याची जबाबदारी आता आम्ही उचललेली. परंतु आता आपण सगळेच कार्यकर्ते ह्या निवडणुकीत जसं एक जीवाने झटले, ह्या निवडणुकीत जसं एक विचाराने झटले, दादांनी थोडा भाषणात उल्लेख केला, पण आता मला जाणीव आहे की ही निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावर लढलोय आणि विकासाच्याच मुद्द्यावर जिंकलोय. त्याच्यामुळं मला ह्या विजयी सभेत तरी कुणावर टीका करायची नाही. परंतु त्या निवडणुकीत जे वेगळे वेगळे प्रयोग झाले सगळ्यांना माहिती आहे. अगदी 2 नंबर वार्ड मधल्या एका कार्यकर्त्याला गाडीत घालून पहाटे 4 वाजता उचलून नेलं आणि 1 तासाने आणून सोडलं. त्या सुद्धा कार्यकर्त्यांनी तितकंच ताकदीने काम केलं. ह्या सगळ्या गोष्टीची आमच्याकडे जाणीव आहे. येणाऱ्या काळात त्या सगळ्यातून उतराई होण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणानं करणार आहे. परंतु आता उद्यापासून निवडणूक झाली, निकाल झालाय, जरी त्यांनी कसं वागलेले असले तरी आपल्याला कुठं व्यक्तिद्वेषात जायचं नाही. आता आपल्या पार्टीच्या नेत्यांची जी शिकवण आहे त्या शिकवणीच्याच मार्गाने आपल्याला जाऊन त्यांना सुद्धा जर काय पश्चाताप झाला आणि ते सुद्धा गावच्या विकासात सहभागी झाले तर त्यांना सुद्धा सहभागी करून आपल्याला येणाऱ्या काळात घ्यायचे. तुम्ही आता निवडून आल्यानंतर सरपंच असतील, सगळे सदस्य असतील, तुमची जबाबदारी ग्रामपंचायतचं काम करत असताना पार्टीची सुद्धा ताकद वाढली पाहिजे, पार्टीला सुद्धा माणसं जोडली गेली पाहिजे. नाहीतर ह्या निवडणुकीत अशा पद्धतीनं आपण एकत्र काम करू आणि उद्याच्या निवडणुकीत प्रत्येक जण जर वेगळा वेगळा विचार करायला लागला तर आम्ही सुद्धा मागचं सगळं झालं गेलं विसरून सगळ्यांना गवसून घेतलंय. परंतु ही शेवटची संधी, परत अशा पद्धतीच्या तडजोडी केल्या जाणार नाहीत. पार्टी म्हणल्यानंतर पार्टीने निर्णय घेतला तो चूक असू बरोबर असू, तुम्हाला सगळ्यांना पार्टीच्या मागे राहावंच लागेल अशा पद्धतीने सर्व त्या ठिकाणी वागणूक द्यावी लागेल. परत एकदा ज्या गोर गरीब सर्वसामान्य राशीनकरांनी, राशीनच्या व्यापाऱ्यांनी, नोकरदारांनी, आमच्या माता भगिनींनी, सर्व जाती धर्मातल्या मतदारांनी आमच्यावर जो विश्वास टाकलाय त्या विश्वासाबद्दल मी सगळ्या राशीनकर जनतेचे परत एकदा या ठिकाणी आभार मानतो. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचे आभार मानतो. आणि तुम्ही जो आमच्यावर विश्वास टाकलाय तो आम्ही येणाऱ्या 5 वर्षात सार्थ करून दाखवू, एवढंच या निमित्ताने आपल्या माध्यमातून राशीनकरांना आश्वासित करतो. परत एकदा सर्व विजयी उमेदवारांचं अभिनंदन करतो, पराभूत उमेदवारांचं देखील मनोधैर्य वाढवतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.